नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चार जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, आपलं लोकसभा निवडणुकीचा आज निकाल आहे, त्यामुळे हा जो बाजार आहे हा बंद होता मित्रांनो हा बाजार. पण आज जे इथं काही व्यापाऱ्यांच्या गाई आलेली आहे, आपण त्यांचा तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. गाईंचा आणि बैलांचा जो बाजार आहे मित्रांनो तो बंद होता. बकरींचा आणि म्हशींचा जो बाजार आहे, शेळींचा जो आणि म्हशींचा हा बाजार चालू होता मित्रांनो. तर इथे व्यापाऱ्यांच्या गाई आलेले आहे, आता काही गाईंना एंट्री भेटते मित्रांनो. तर त्यांच्या आपण तुम्हाला काही किमती वगैरे सांगतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांची एकही गाई आलेली नाही खाली, फक्त तुम्हाला वरती व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे. तर आपण तुम्हाला त्यांचं काही किमती वगैरे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सोळा लिटर ठीक आहे बरं का तिला.
सोळा लिटर चिक चालू आहे का? वा. तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, सोळा लिटर चिक चालू आहे.
फक्त सहा जाती आहे बरं का.
फक्त सहा दाती सोळा लि सोळा सोळा लिटर चिक चालू आहे.
काय गरीब एकदम,
एकदम गरीब गाय आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
दात मारायचं काही नाही, पिन बावल्या इपडा बांधानी, छोटी मोठी एकदम गरीब गाय.
बिन बावल्याची. अरे वा, बघू शकता एकदम गरीब आहे का?
हा, दुसऱ्या दुसऱ्या वासरे पोटाखाली डबल गाय, सगळ्या गायमध्ये टॉप मध्ये गाय आज.
बरं, काय पहिल्या का दुसरीचं? दुसऱ्यामध्ये आहे का? पोटाखाली वासरी आहे. टॉपची गाय आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटी आहे. कास वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, सड वगैरे बघू शकता, एक सारखं सड आहे, एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो. अरे वा,
पॉवरफुल दुधाची गाय आहे.
किती भैया सांगायला किंमत?
सांगायला काय पंच्याहत्तर हजार कमी जास्त होऊन जाईल.
फक्त पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला. सोळा लिटर चीक चालू आहे.
हा, ठीक चालू दोन टायमाचं संध्याकाळचं.
बरोबर. कालवड दिलेली, वासरी दिलेली, परवा दिवशी दिलेली का?
आता परवाच्या दिवशी जनलेले का? हा, वासरे पोटाखाली डबल गाय.
बरं, पोटाखाली वास. बरं बरं बरं.
हा, आज आपले तीन गाई आहेत.
किती आणले तुम्ही आज? तीन गाई आहे का? बरोबर.
ही गाभण आहे.
एक गाभण आहे का?
हा, ही गाभण आहे. ही हा, ही गाभण
तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, ही पण गाभण आहे. अरे वा,
आठ दहा दिवसाची कच्ची
आठ दहा दिवसाची कच्ची का? तर मित्रांनो अजून आठ दहा दिवसाची कच्ची बघू शकता मित्रांनो तुम्ही.
गाभण आहे, सात आधी बरं काय.
अरे वा, एकच नंबर क्वालिटी, सर्व भारी क्वालिटीच्या गाई आणलेली आहे मित्रांनो. ही ही का तिकडी का?
नाही, आपल्या दोघंच आहे, फक्त एक आहे.
असं आहे का? आणि या दोघी आपल्या आहे का?
आपला नंबर
बरं बरं बरं.
आपला
कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा नंबर आहे आपला. याच्यावर गाई लागले का फोन करा. गाई पॉवरफुल गाई.
कधी गाई भेटतील?
हा गाई भेटतील ना घरी, काय वांधा नाही.
कधी गाई भेटतील? बरं बरं बरं.
हे बघा दादा, जनेल ताजी गाय. दोनच दिवस व्हायले.
तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबर क्वालिटीची गाय आहे. अरे वा. तर गाई कास वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एक दुधाचा पण एक अंदाज लागून जाईल. जनलेली आहे का या?
ही झालेली आहे.
ती जनलेली का तिकडची?
तिला आठ लिटर चिकी तिला एका टायमाची दूध दोघा टायमा सोळा लिटर चिकी तिला.
आठ लिटर एका टायमाला चिकच आहे. बरं बरं बरं. आणि इकडची का बने वरचे दिवस बाकी खायची?
ही गाभण आहे.
तिचे वरचे दिवस हे आठ दहा दिवस काढून काही.
या या आठ दिवस काढला तुम्ही. हो,
बरं बरं. किती वेळात येईल या?
दुसऱ्यामध्ये आहे.
फक्त दुसऱ्या मधल्या का या? अरे वा. तर
सहा जात आहे ती पण, सहा जात ही पण सहा जात आहे.
सहा सहा जाती का? अरे वा. तर मित्रांनो फक्त सहा सहा जाती आहेत, बघू शकता तुम्ही क्वालिटी गाईंची. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. काय सांगायला यांची किमती वगैरे? किती किंमत वगैरे सांगायला?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरचा भाव आहे दोघींचा. तर तर मित्रांनो दोघींचा पंच्याहत्तरचा भाव आहे, व्यवहारात कमी जास्त इकडे तिकडे होऊन जाईल परत. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या गाई आहे, एकच नंबर क्वालिटी गाईंची. सळ वगैरे कास वगैरे बघू शकता तुम्ही, पॉवरफुल गाय आहे मित्रांनो. अरे वा. किती आणल्या तुम्ही आज?
चार आणल्या होत्या, दोन आहेत.
दोन तिकडे आहे का?
हो.
बरं बरं. हे पण आपली का? बरं बरं. चालू झालेली आहे का?
गरीब एकदम धुवायला.
एकदम गरीब आहे का धुवायला?
आता चालूला अकरा लिटर आहे दोघं टायमाचा.
दोघं टायमाचा अकरा लिटर चालू आहे गाईला.
हा, दुसऱ्या जाप्याची वसरे सहा दात.
अरे वा. फक्त दुसऱ्या जाप्यातली सहा जाती आहे.
हा, गरीब एकदम धुवायला, बावला लागत नाही, काय लागत नाही.
काय म्हणता भाईची किंमत?
हिची किंमत साठ हजार रुपये दादा.
साठ हजार रुपये का? बरोबर.
हा, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
किती आणल्या तुम्ही आज?
आज एकच गाय आणली होती दादा.
एकच आणली का आपल्याकडं? बरोबर.
चार आणल्या होत्या घरी, तीन विकल्या दादा.
चार विकले तर आणल्या त्या घरी तीन विकल्या का?
हम्म.
बरं.
एक नंबर वस्तू आहे.
गाय एक नंबर आहे दादा. जर तुम्हाला लागल्या आपले कॉन्टॅक्ट करा, वस्तू एक नंबर आहे.
बरोबर बरोबर. नंबर सांगा बरं तुमचा.
नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न. नाव करण चव्हाण.
करण चव्हाण.
या तुम्ही.
तुमचा सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर एकोणसाठ, अजय चव्हाण, दळवेल.
दळवेलचे का तुम्ही? बरोबर. दोन मिनिटं थांबा. तर मित्रांनो, गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता. मोठ्या मोठ्या मापाच्या गाई आलेल्या आज बाजारामध्ये. आणि आता कसं आहे, थोडं पंधरा वीस दिवसानंतर, महिन्यानंतर असेच तुम्हाला क्वालिटीच्या गाई पाहायला भेटेल आता धुळे मार्केटमध्ये सुद्धा. हे सर्व दरवेलकरचे व्यापारी, काही बोरवेलचे व्यापारी मित्रांनो, धुळे बोरवीर. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो, भारी क्वालिटीच्या गाई बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, फक्त दोन दाती बघू शकता. कालवड कधी जनली?
आज तिसरा दिवस आहे तिला.
आज तिसरा दिवस आहे का? काय दिलंय तिने?
मी पोटाखाली गोरा होता, पण आता गाडीत गाडीत बच्चे मेलं तिथं.
असं आहे का? तर मित्रांनो, गोरा दिलेला होता, आपण गाडीमध्ये नेलेला आहे. व्यवहार चालू आहे मित्रांनो इकडे. बघू आता कितीला होता व्यवहार. किती सांगायला याची?
तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये सांगताय का? बरं,
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. हे दोन आहे का अजून परत? बरं. तर मित्रांनो, या गाई पण त्यांचे जे जनलेले आहे, दुधावाले आहे मित्रांनो. आपलं बोरवीरचे व्यापारी देवीदास चव्हाण. जर तुम्हाला त्यांच्याकडून गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तसंच त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.